जेव्हा प्रभुरामांना कळले आपला भाऊ भरत आपल्याला वनवासात भेटायला येत आहे, तेव्हा ते वनवासात असलेल्या वृक्षांना म्हणू लागले, हे वृक्षांनो, माझा भाऊ मला भेटायला येणार आहे. मी ज्या वाटेने आलो आहे त्याच वाटेने ते सु तो सुद्धा येणार आहे. तर त्या रस्त्यावरील सर्व काटे बाजूला करा. त्याच्या पायात काटा रुतायला नको. हात जोडून विनंती करत धनुर्धारी उभे होते. तुमचा भाऊ इतका नाजूक आहे का की जो एक काटासुद्धा सहन करू शकणार नाही? वृक्षांनी प्रतिप्रश्न केला. नाही, तो तर फार हुशार आणि शूर सहनशील आहे, पण त्याचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे. त्याला जर रस्त्याने एकही काटा रुतला तर त्याला वाटेल माझ्या मोठ्या भावाला याच काट्याने वाटेने माझ्यामुळे यावे लागले आणि ती वेदना त्याच्यासाठी असह्य असणार आहे. म्हणून म्हणतो, हे वृक्षांनो, वाटेवरील काटे बाजूला करा. वृक्षांनी ती विनंती स्वीकारली आणि रस्त्यावरील काटे बाजूला केले. ती हात जोडून विनंती करणारी व्यक्ती म्हणजे स्वयं रघुकुलभूषण दशरथनंदन सीतापती अयोध्या नरेश प्रभू श्रीराम होते. आपल्या भावाला आपल्याला झालेल्या थोड्याशाही त्रासाला सामोरे जावं लागू नये, तसेच मी कोणत्या वेदनेत आहे याची जाणीव त्याला होऊ नये आणि जाणीव झालीच तर त्याला वाईट वाटेल इतका आपल्या भावाचा विचार करणारे कोमल हृदयी श्रीराम आणि त्यांचं बंधुप्रेम. तसं भरत अयोध्येतून बाहेर पडण्यापूर्वी भरत भरतांनी कैकेयीशी वाद घातले होते. होणारा अयोध्या नरेश म्हणजे माझा भाऊ श्रीराम हा राजा होऊ शकला नाही, म्हणून मी त्याला परत आणायला निघालो हो आहे. रस्त्याने जाताना प्रत्येक ठिकाणी भरत थांबत गेले आणि अशा रस्त्याने आणि अशा जंगलात भावाला राहावे लागते याचे पावलोपावली दुःख वाटत होते आणि सर्व दोष मातेला देत होते. भरत आपल्याकडे येत आहे याची जाण होताच लक्ष्मण क्रोधित झाले. त्यांना वाटले भरत सैन्यासह येत आहेत म्हणजे आपल्यावर आक्रमण करायला येत आहे आणि त्याच्या या क्रोधाला प्रभू रामांनी शांत करून समजावले आणि सांगितले की भरत असे कधीच करणार नाही, तू त्याला अजून ओळखले नाहीस. आणि प्रभूंचा तो विश्वास भरत यांनी सार्थ केला. भरत आपल्या प्रिय भावाला परत न्यायला आलेले होते. ते म्हणतात, मला हे काहीच नको प्रभू, तुम्ही सगळे परत अयोध्येला परत या. येथे दोघा भावांचे प्रेम आणि कर्तव्य यात विजय दोघांचा होतो. तो फक्त एवढ्यासाठी होतो की दोघांची एकमेकांवर असलेली श्रद्धा, प्रेम आणि दृढ विश्वास. भक्त भरत भगवान श्रीरामांच्या चरण पादुका घेऊन अयोध्येत येतात आणि त्या स्थापित करून रामराज्य सांभाळतात.
परंतु ज्या प्रभू रामाला आपल्यामुळे वनवास मिळाला त्या गोष्टीची सल भरताच्या मनातून जात नाही. म्हणून नंदीग्रामला जाऊन पर्णकुटी बनवून तेथे श्रीराम परत येईपर्यंत ते राहिलेले आहेत. तेथून राज्यकारभार चालवलेला आहे आणि चौदा वर्ष रामासारखे वनवासी आयुष्य व्यतीत केले आहे. आपला ज्येष्ठ बंधू अरण्यात जमिनीवर झोपतो म्हणून राजा भरत जमिनीत खड्डा खोदू खोदून त्यात चौदा वर्ष झोपले. काय तर मोठा भाऊ जमिनीवर झोपतो तर आपण त्याच्यापेक्षा खाली झोपायला हवे. लक्ष्मणाचा वनवास रामासोबत होता, भरताचा वनवास रामविरहित होता. श्री रामायणाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे भावंड म्हणतात की हे तुझं आहे, यात माझं काहीच नाही, हे तू तुझ्याकडे ठेव आणि एकमेकांचा आदर करून विश्वासाने एकमेकांकडे सर्वस्व सोपवतात. आणि ही वेळ येईपर्यंत आणि वेळ येईपर्यंत सांभाळून पुन्हा ज्याचं त्याच्याकडे सोपवतात. येथे प्रत्येकाचा त्याग आधी ज्याने काही त्यागले त्यापेक्षा मोठा त्याग आहे. आणि याउलट महाभारतात प्रत्येक भाऊ म्हणतो की हा माझा अधिकार आहे, तू त्याग कर. महाभारतात सुद्धा धर्म अधर्म आहे, मात्र येथे धर्मात स्वार्थ सुद्धा स्वार्थ आहे. माझा अधिकार मला मिळालाच पाहिजे हा अट्टहास आहे. आणि रामायाचं रामायणाचं चरित्र फक्त देत होतं, देत आहे आणि देत राहणार आहे. ही रामायणातील कथा म्हणजे बंधुप्रेमाची एक उदाहरण, ज्वलंत उदाहरण आहे. प्रभू रामांनी, प्रभू राम, भरत, लक्ष्मण यांनी जे काही बंधुप्रेम दाखवलं ते पूर्ण सगळ्या जगासाठी कल्याणकारक आहे. म्हणूनच जय श्रीराम. आजची माहिती व कथा आपणास कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.